भाववाढीच्या विरोधात काय नेमकी मागणी आणि पुढची कशी भूमिका आहे?
सगळ्यात महत्त्वाचं, एस टी ही सर्वसामान्य प्रवाशासाठी महत्त्वाची आहे. एस टीमध्ये कोण प्रवास करतंय? सर्वसामान्य माणूस प्रवास करतो. मला वाटतं अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य माणसाचा खिसा कापायचं काम जर सरकारच्या माध्यमातून होत असेल तर मला वाटतं तिथं कुठंतरी आवाज उठवणं गरजेचं आहे. आणि त्याच भूमिकेतनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं हे चक्काजाम आंदोलन केलंय. आमची सरकारला विनंती आहे की तुम्ही बुलेट ट्रेनसाठी पैसे देता हो, म्हणजे मोठ्यासाठी पैसे आहेत आणि गरिबांना जगायचं नाही का? जी गोरगरीब माणूस हे एस टीनं फिरतंय त्याला भाडेवाढ. भानगड अशी आहे की एस टी महामंडळाचे जी योजनेचे विविध पैसे सरकारकडनं येणं आहे, तेवढे जरी पैसे दिले तरी एस टीला भाडेवाढ करायची गरज नाही. पण सरकार ही पैसे देत नाही, बुलेट ट्रेनला पैसे देत आहे. बुलेट ट्रेनमध्ये कोण सामान्य माणूस फिरणार आहे का? माझं सरकारला स्पष्ट म्हणणं आहे की अरे सामान्य माणसाचं बी जगणं मान्य करा की. आपण नेमकं आहे कुणा, सरकार कुणासाठी आहे? बुलेट ट्रेनमध्ये बसणाऱ्या फिरणाऱ्या लोकांसाठी आहे का, का सामान्य लोकांसाठी आहे? मला वाटतं ह्याचा निषेध, एस टीची जी भाडेवाढ केलेली आहे त्याच्या निषेधार्थ आणि ती भाडेवाढ मागं घ्यावी ह्या भूमिकेतनं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं हे आंदोलन या ठिकाणी केलं.
परिवहन मंत्री दोन दिवस जिल्ह्यामध्ये होते, आपल्या पक्षाच्या वतीने त्यांना काही निवेदन दिलं या बाबतीत बोलणं वगैरे झालं का त्यांच्याबरोबर काय
पी एस टीच्या एक आता तुम्ही बघितलं का परिवहन मंत्र्यांनी काल तुम्हाला काय उत्तर दिलं? काय उत्तर दिलं?
भाडेवाढीबद्दल?
हा, काय दिलं?
म्हणजे भाडेवाढ करणं गरजेचं आहे असं ते म्हणले.
नाही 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 भाडेवाढ केलेलीच माहित नाही म्हणली ती. तुमच्या माहितीसाठी एस टीची भाडेवाढ केलेलीच माहित नाही, त्यामुळे म्हणलं आधी माहिती घेऊन येऊ द्या, मग देऊ म्हणलं आपण निवेदन.
नाही नाही माहित.
अ, दुसरी एक चर्चा आहे, परिवहन मंत्री ते येऊन गेले त्यानिमित्तानं आणि गेल्या काही दिवसापासून Omraje Nimbalkar Thackeray सोडणार अशी चर्चा आहे.
हम्म Omraje Nimbalkar ही माणूस कसा आहे ही महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्यामुळं माझ्या भूमिकेबद्दल कुठलीही शंका घ्यायचं काही कारण नाही. आम्ही जिथं आहोत तिथं खुट्टा राहून चांगलं मजबूत उभे आहोत, काय काळजी करू नका. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या माहितीसाठी मला सांगायचं आहे की हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी मला एकदा आमदार, दोनदा खासदार व्हायची संधी त्यांच्यामुळे मिळालेली आहे. आणि आज ठीक आहे, संकटाचा काळ आहे, संघर्षाचा काळ आहे आणि अशा संकटाच्या संघर्षाच्या परिस्थितीमध्ये त्यांच्यासोबत राहणं मला वाटतं आमचं कर्तव्य आहे आणि आम्ही सोबत आहेत. आणि त्याच्या पुढे जाऊन मला आपल्याला सांगायचं आहे की हा जो जिल्हा आहे धाराशिव, हा जिल्हा भाई उद्धवराव दादांनी कधी काळी ह्या जिल्ह्याचे आमदार म्हणून, या तालुक्याचे आमदार म्हणून नेतृत्व केलेलं आहे. भाई उद्धवराव दादांच्या बाबतीतली एक घटनेची मला परत तुम्हाला उजळणी करून द्यायची की उद्धवराव दादा विरोधी पक्ष नेते होते, चव्हाण साहेब केंद्रात गेले आणि केंद्रात गेल्याच्या नंतर इथं मुख्यमंत्री पद तुम्ही व्हा म्हणून त्या ठिकाणी सांगितलं गेलं होतं. उद्धवराव दादांना तशी गळ घातली गेली होती, पण उद्धवराव दादांनी अतिशय नम्रपणे नकार दिला, म्हणजे मुख्यमंत्री पदावर लात मारली त्यांनी. मला वाटतं त्या उद्धवराव दादांच्या ज्यांनी ज्या उद्धवराव दादांनी ह्या जिल्ह्याचं नेतृत्व केलंय त्या जिल्ह्यातनं आम्ही येतोय, त्यामुळे त्या गोष्टीची जाण आम्हाला आहे आणि ती जाण ठेवून काम करणारी माणसं आम्ही आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, जन्माला आलेला प्रत्येक माणूस कधी ना कधी मरणार आहे आणि मेल्याच्या नंतर त्याला वर बॅगा भरून काही नेता येत नाही, ना जमीन नेता येत नाही.
माणूस मेल्यानंतर त्या माणसाचं शिल्लक काय राहतंय तर फक्त नाव आणि काम राहतंय आणि ते नाव आणि काम जपायचं काम आम्ही नक्की करू.
ओमराजेंना गळ घातली जाते, काही बोलणं झालंय तिकडून त्यांच्याकडे?
कोणाला कार काय तुम्हाला ही त्यांना का ज्यांनी तुम्हाला म्हणले काल काहीतरी तुमचं ऐकलं काय कसलं ऑपरेशन टायगर काय ती वाघ एक हिंडायला लागला त्याला पकडा म्हणाव.
तुमचा निर्णय तुम्ही सांगितला, मात्र शिंदे गटाकडनं काही तुम्हाला विचारणा केली आहे? बापरे.
त्या यवतमाळमधून आलाय ती लागले हिंडायला इकडं, त्याला पकडा म्हणाव, ती टायगर ऑपरेशन करा. दोन बिबटी बी फिरायला लागले त्याचं बी बघा म्हणाव काय करायचं ती. त्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्यांनी एक बातमी तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे, ज्यावेळेस उदय सामंतांची चर्चा चालू झाली की त्यांना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री करणार आहेत आणि शिंदे गटात फूट पडणार आहेत, त्याच्यानंतर ही बातमी पिरली गेली. ती चर्चा कुठेतरी बंद व्हावी म्हणून.
आणि आपल्याशी कुणी संपर्क साधलाय का आतापर्यंत? कारण मागच्या बी वेळेस अ, संपर्क असेल किंवा आता आपल्याशी कोण संपर्कात आहे?
अजून तर कोण नाही आलेलं संपर्कात, झाला संपर्क तुम्हाला कळवतो.